Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, SOLAPUR. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सोलापुरात काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे आले आमने सामने. सोलापुरातील अस्थि विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचे दर्शन घ्यायला दोन्हीही उमेदवार. यावेळी दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचे चित्र दिसून आले. मात्र काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे यांनी सामंजस्य दाखवत एकमेकांना केला नमस्कार. सोलापुरातील आज प्रचाराचा तोफा थंडावणार असल्याने प्रत्येक उमेदवाराने प्रचारासाठी घेतला आहे जोर. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.